शुभविवाह या मालिकेच्या 29 जुलैच्या भागामध्ये रागिणी रडत रडत आता इकडे आजीकडे येते आणि आई आई असं मोठ्याने ओरडून रडायला लागते. त्यावरती आजी म्हणते, काय ग रागिणी, काय झालं? यावरती रागिणी म्हणते, आई सगळं संपलं. आता आजी चिडते, अगं भरल्या घरामध्ये हे काय बोलतेस? यावरती इकडे आता रागिणी म्हणते, कसलं भरलं घर, काय भरलं घर, आता आपलं घर काही भरलं राहिलंच नाहीये. आजी म्हणते, रागिणी काय अभद्र बडबडतेस तू? यावरती आजीला रागिणी सांगते, अगं आपले आकाशभूमी, आपले आकाशभूमी असं म्हणत आपले आकाशभूमी गेले, आपल्याला सोडून गेले असं रागिणी सांगते. आजी चिडते, रागिणी अगं तोंडाला लगाम घाल, काय बोलतेस तू? यावरती रागिणी म्हणते, अगं आई हो, भूमीला काहीतरी वेगळं सरप्राईज द्यायचं म्हणून आकाशने तिला न त्या विलाच्या बाजूला असलेल्या एका झोपडी टाईप टेंटमध्ये नेलं होतं आणि त्या झोपडीला आग लागली आई, आणि त्या आगीमध्ये सगळं नेस्तनाबूत झालंय. आकाशभूमी यांचं काहीही पत्ता लागत नाहीये, ते दोघं जण तिकडे नाही आहेत आणि त्या आगीमध्ये जळून ते गेलेत असं लोकांचं म्हणणं आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र आजीला जबरदस्त धक्का बसतो, नाही हे असं होऊच शकत नाही, माझ्या आकाशभूमीला काही होऊ शकत नाही असं म्हणत आजी या गोष्टीवरती विश्वास ठेवायला बिलकुल तयार नसते. तोपर्यंत रघु काका इकडे आता आकाश आणि भूमी यांना वाचवण्यासाठी तिकडे येतात आणि आता आकाश बघतो, रघु काका तू? यावरती आता मात्र रघु काका म्हणतात, तुम्ही दोघं ठीक आहात ना, तुम्हाला काही झालं नाहीये ना? यावरती आकाश म्हणतो, नाही रघु काका आम्ही दोघं ठीक आहोत. असं म्हटल्यावरती आता भूमीला चक्कर येते. चक्कर आल्यावरती रघु काका म्हणतात, एक काम करूया बरं का, आपण ना ताबडतोब इकडच्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊया. असं म्हणत भूमीला घेऊन जवळच्या हॉस्पिटलमध्ये जायला निघाल्यावरती इकडे आता आजी सांगत असते, नाही रागिणी ही गोष्ट खरी नाहीये. यावरती रागिणी म्हणते, आई याच्यावरती विश्वास ठेव, अगं तिकडून फोन आला होता अभिजितला, तेव्हा अभिजित दाखव असं म्हणत अभिजित म्हणतो, हो आजी अगं मला फोन आला होता आणि ते मला म्हटले की याच्यामध्ये आता आकाशभूमी वाचण्याची शक्यता शून्य आहे, त्या आगीमध्ये सगळं जळून भस्मसात झालंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आजीला खूपच धक्का बसतो. आजी आता खूपच हादरते, काय घडलं हे माझ्या आकाशभूमीसोबत? मला कालपासून काही ना काही संकेत तर मिळत होते, पण हे असं काही अघटित घडेल खरंच मला वाटलं नव्हतं. रागिणीकडे मनामध्ये आनंद, चेहऱ्यावरती दुःख अशा सिच्युएशनमध्ये स्वतःला सांभाळत असते. आजीची अवस्था खचते, आजी मटकन खाली बसते, तिचं बीपी लो होतं, तिला चक्करल्यासारखं येतं. भूमी आणि आकाश या दोघांची बातमी कळल्यामुळे आजीची अवस्था भयानक असते. रागिणी तिला सावरण्याची ॲक्टिंग करते, तोपर्यंत मानसी येते. मानसीला ही गोष्ट कळाल्यावर ती जबरदस्त धक्का बसतो आणि आता सगळेच जण खूप मोठ्या ट्रॉमामध्ये असतात.
तोपर्यंत इकडे आता भूमीवरती उपचार चालू होतात. आकाश सतत डॉक्टरांना, ती बरी होईल ना, शुद्धीवरती येईल ना, तिच्या अंगावरती कोणता स्कारच नाही राहणार, म्हणजे ह्या भाजण्याचा कोणता मार्क्स नाही राहणार, असं म्हणत आकाश आता आपल्या मनातली शंका कुशंका डॉक्टरांना विचारत असतो. डॉक्टर म्हणतात, हे बघा तसं काही फारसं हे नाही झालेलं आहे, पण तुम्ही आधी तुमच्यावरती पण उपचार करून घ्या. तुम्ही तुमच्यावरती उपचार न करता हे असं असं करत राहिला तर तुमचे सुद्धा मार्क वाढतील. आकाश म्हणतो, माझे काही नाही आहे, पण भूमीच्या चेहऱ्यावरती वगैरे भाजण्याचा व्रण नाही राहणार. डॉक्टर म्हणतात, तसं काही फारसं त्यांच्या भाजलेलं नाही आहे, पण काही थोड्याशा जखमा आहेत ते निघतील भरून, तुम्ही नका बरं काळजी करू. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, मग ही बाहेर कधी येईल या धक्क्यातून? डॉक्टर म्हणतात, अचानक आग लागल्यामुळे त्यांना जो धक्का बसला ना, हळूहळू त्या या सगळ्यातून बाहेर येतील, तुम्ही नका चिंता करू. असं म्हणत डॉक्टर आकाशला शांतपणे राहण्यासाठी समजवत असतात. पण आकाश काही ऐकायला काही केल्या तयार नसतो. त्याला भूमीची खूप खूप काळजी वाटत असते आणि तो सतत भूमी तू ठीक आहेस ना, भूमी तू ठीक आहेस ना असं म्हणत तिच्या आजूबाजूला असतो. तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. अजूनही भूमीला शुद्ध आलेली नसते. भूमी जराशी आता हालचाल करते तोपर्यंत इकडे आता रघु काका येतात. रघु काका आल्यावरती मग मात्र आता इकडे ते म्हणतात, आकाश बाबा तुम्ही ठीक आहात ना? आकाश म्हणतो, रघु काका तू अचानकपणे आलास आणि आम्हाला वाचवलंस, खरंच तुझे जितके आभार मानावे तितके कमी आहेत, असं म्हणत आकाश रघु काकांना मिठी मारतो. यावरती रघु काका म्हणतात, माझ्या मालकांना वाचवायला मला मिळालं यासारखं माझं कोणतं भाग्य नाहीये. आणि त्यावरती आकाश म्हणतो, पण रघु काका तू त्यावेळेला तिथे कसा काय पोहोचलास, म्हणजे अचानकपणे तुला तिथे भेटण्या येण्याचा कसा काय संकेत मिळाला? यावरती रघु काका म्हणतात, आकाश बाबा काय सांगू तुम्हाला. आणि रघु काका आता मात्र फ्लॅशबॅकमध्ये जातात आणि त्यांना सगळा मागचा प्रकार आठवतो. रघु काकांना आठवतं की कशा पद्धतीने ज्या वेळेला त्याच विलावरती ते बागकाम करत असतात त्यावेळेला इकडे आता रागिणीचा माणूस फोनवरती बोलत असतो आणि तो फोनवरती बोलत असतो की या आकाश आणि भूमी यांचं काम तमाम होणार आहे, आता कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, आकाश आणि भूमी यांना संपवण्यात आता मी यशस्वी होणार, असं म्हणत जे काही चालू असतं ते आता रघु काकांना आठवतं. पण ते म्हणतात, आकाश बाबा मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे, मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितो. यावरती आकाश म्हणतो, रघु काका अरे बोल ना, काय बोलायचंय तुला, असं म्हणत आकाश आता रघु काकांना सगळी माहिती डिटेलमध्ये विचारण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत इकडे आता भूमी थोडीशी हालचाल करते आणि भूमी थोडीशी ओरडते. भूमी ओरडल्यावरती मग मात्र रघु काका आणि आकाश तिकडे मागे वळून पाहतात आणि पुन्हा एकदा दोघांचा विषय तो बदलला जातो. त्यावरती आता मात्र रघुकाका म्हणतात, पण तुम्ही बरे कसे झालात, तुम्हाला सगळं कसं काय मागचं आठवलं? यावरती आकाश म्हणतो, रघुकाका खूप मोठा इकडे प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे खूप मोठी बोट ब्लास्ट झाला होता. या बोट ब्लास्टमध्ये मी आणि भूमी आम्ही दोघंजण अडकलो होतो. आम्ही दोघंजण या बोट ब्लास्टमध्ये अडकलो आणि या सगळ्यामध्ये आम्हाला मात्र इकडे आता आणण्यात आलं, पण भूमीची या सगळ्यामध्ये स्मृती गेली असली तरी माझी स्मृती परत आली आहे. असा सगळा घडलेला प्रकार रघुकाका आकाशच्या समोर आणतात आणि आता रघुकाकांच्या समोर आकाश घडलेला प्रकार सांगत असतो. आता रघुकाकांना हा प्रकार माहिती असतो, हा ब्लास्ट कुणी घडवलाय माहिती असतो, पण ज्या वेळेला आकाश ही वाक्य बोलतो की या सगळ्यामध्ये भूमीची स्मृती गेली, मग रघुकाका विचार करतात, अरे देवा, हा काय अनर्थ घडलाय. म्हणजे आतापर्यंत रागिणी मॅडमच्या बाजूने असलेला एकमेव पुरावा म्हणजे भूमी मॅडम होत्या. भूमी मॅडमना सगळं सत्य माहिती होतं की रागिणी मॅडमचं काय सत्य आहे ते. आता जर का मी यांना आकाश बाबांना काही सत्य सांगायला गेलो तर माझ्या बाजूने पुरावा असा कुणीच नाहीये. माझ्या बाजूने पुरावा नसल्यामुळे मी आता काय सांगू यांना, त्यामुळे सध्या तरी काही बोलायला नको आहे. त्यावरती आकाश म्हणतो, आता भूमी हळूहळू रिकवर होती आहे, ती अजूनही तसं कोणाला ओळखत नाहीये. मग रघुकाका सध्या तरी शांत बसतात आणि आता आकाशला जे सांगण्यासाठी तोंड त्यांनी उघडलेलं असतं ते तोंड पुन्हा बंद करून रघुकाका बसतात. तोपर्यंत आजीचं बीपी लो होतं आणि इकडे अभिजित सांगत असतो, आजी अगं असं काय करतेस, तुझं बीपी किती लो झालेलं आहे, अगं अशी काळजी करत बसू नको, स्वतःला त्रास करून घेऊ नको, तुझी तब्येत बिघडली तर आता काय काय आपण सगळं करणार. यावरती रागिणी म्हणते, आई अगं आहे ते सत्य स्वीकारायला शिक. आई योगेश्वरीच्या मनात काय आहे काहीच कळायला मार्ग नाही, पोरांवरती संकटावरती संकट, संकटावरती संकट येत आहेत, आता ही संकट आपणच आणतोय हे मात्र तिच्या मनाला चांगलंच माहिती असतं. तोपर्यंत मानसी म्हणते, मला असं वाटतंय की आपण ना त्या ठिकाणी लोकेशनवरती जाऊया का, म्हणजे कसं आहे ती झोपडी जळून झाली पण आकाश जीजू आणि आता ताईचा काहीच पत्ता नसल्यामुळे मला असं वाटतंय आपण त्या लोकेशनवरती जाऊन शोध घेऊया का. यावरती रागिणी म्हणते, बाळा तुला वाटणं साहजिकच आहे. यावरती मग मात्र इकडे अभिजित तो फोटो दाखवतो आणि हा फोटो बघ, या फोटोमध्ये लागलेली आग बघ, या आगीची भीषणता बघ, याच्यातून तुला वाटते की ते दोघं जण जिवंत वाचले असतील म्हणून. त्यावरती आजी आई योगेश्वरीकडे पाहते आणि आई योगेश्वरी काहीही कर पण माझ्या आकाशभूमीला लवकरात लवकर तू माझ्या समोर घेऊन ये, त्यांना सुखरूप ठेव, असं साकडं घालत असते. आई योगेश्वरीचं साकडं ऑलरेडी आता मात्र प्रार्थना फळाला आली असते. तोपर्यंत मानसीला अननोन नंबरवरून कॉल येतो. अननोन नंबरवरून कोणाचा कॉल आलाय म्हणून मानसीला खूपच काळजी वाटते आणि आता ती फोन उचलते. त्यावरती ती म्हणते, कोण बोलतंय? यावरती आकाश म्हणतो, हॅलो मानसी, मी न आकाश बोलतोय. त्यावरती मानसीला इतका आनंद होतो, ती म्हणते, आकाश जीजू तुम्ही सुखरूप आहात ना?
आता आकाश जिजू सुखरूप आहेत म्हटल्यावरती रागिणीचा चेहरा पडतो, रागिणीला जबरदस्त धक्काच बसतो. म्हणजे हे काय, हा अघटित प्रकार घडला तरी कसा? आणि हे सगळं घडताना आता घडलं कसं हा प्रकार तिला काहीच कळत नसतो आणि ती खूप चिंतेत असते. काय घडलंय, कसं घडलंय हे तिला काही कळत नाही. पण आजीला मात्र हा सगळं ऐकून खूपच आनंद होतो आणि आकाश आणि भूमी जिवंत आहेत. लगेच आजी फोन मागते, मला फोन दे. यावरती भूमी आता मात्र इकडे मानसी सांगते, जीजू आम्हाला तर कळलं होतं की तुमचा अपघात झालाय. आकाश म्हणतो हो, मग आमचा अपघात झाला होता, पण काळजी करू नका, सगळं सुखरूप आहे, मी आणि भूमी त्या आगीतून सुखरूपपणे बाहेर आलेलो आहोत असं म्हणत मग मात्र आकाश सगळी घटना सांगतो. पण तोपर्यंत मात्र आता आजी फोन घेते आणि काय रे भूमी कशी आहे, भूमीचं सगळं सुखरूप आहे ना, मला भूमी बरोबर बोलायचं आहे, कुठे आहे भूमी असं म्हणत मात्र आता इकडे भूमी बरोबर बोलायला दे. त्यावरती आकाश म्हणतो नाही नाही, म्हणजे कसं आहे ना की या सगळ्यामध्ये आता भूमीला थोडासा मानसिक धक्का बसलाय आणि ती आत्ता सुखरूप आहे, काहीही काळजी करू नका, तिला थोडीसे उपचार चालू आहेत आणि 2च दिवसामध्ये आम्ही दोघंजण तिकडे येत आहोत, आम्ही दोघंजण येत आहोत आणि आता तुम्ही चिंता करू नका, आत्याला पण सांग की सगळं व्यवस्थित आहे असं म्हणत आता मात्र आकाश फोन ठेवतो. आत्याला सांग सगळं व्यवस्थित आहे, पण व्यवस्थित आत्याला नको असतं, त्याचं काय करायचं, आत्याला काहीच आवडत नसतं आणि ती मात्र आता आवडते की आई अगं सगळं सुखरूप आहे ना, बरं झालं असा ती फक्त आवडत असते. पण मनातून हादरलेली रागिणी दरवेळेला कसा हा वाचतो, दरवेळेला कसा वाचतो हे आता विचार करत स्वतःवरची चिडचिड चिडचिड चालू असते. आजी म्हणते आकाश तुझा आवाज ऐकला ना तर मला तर आज असं वाटतंय ना की मी देवाचा आवाज ऐकला, देवाचा असं म्हणत आजी खूप खुश होते आणि आकाशला लवकर घरी ये असं म्हणत फोन ठेवते. आकाश फोन ठेवून गडबडीमध्ये आता मात्र भूमीला भेटण्यासाठी किंवा भूमी शुद्धीवरती आले का हे पाहण्यासाठी तिकडे जातो. इकडे आई योगेश्वरीच्या समोर दिवा लावून मानसी आणि आजी दोघी जणी आई योगेश्वरीची प्रार्थना करत असतात आणि सुखरूप आकाश आणि भूमीला आणलंस याबद्दल देवाचे आभार मानत असतात. रागिणीचा खूप जळफळाट होतो, हा प्लॅन कसा काय फसला. तोपर्यंत भूमीला शुद्ध येते. भूमीला शुद्ध आल्यावर ती समोर रघु काका असतात. रघु काकांना भूमी सांगते, खरंच रघु काका तुम्ही होतात ना म्हणून आमचा जीव वाचला. यावरती रघु काका म्हणतात, मालकीणबाई मी तर तुम्हाला जीव वाचवला हे माझ्यावरतीच उपकार केलेत, असे उपकार मानून मला तुम्ही परक करू नका. यावरती भूमी म्हणते, मालकीणबाई म्हणजे मला का वाटतंय असं की याआधी सुद्धा तुम्ही मला मालकीणबाई या नावाने आवाज दिलेला आहे असं म्हणत भूमीची आठवण जागी होते. कारण रघुकाका कुणालाही नाही म्हणजे मानसी किंवा पौर्णिमा या दोघांना कधीही मालकीणबाई न म्हणता फक्त आणि फक्त भूमीलाच मालकीणबाई बोलायचे हे भूमीला आठवतं.
पण आता तिला बाकी सगळ्या गोष्टी काही आठवत नसतात. तोपर्यंत चिडलेली रागिणी म्हणते, आता काय ह्यांचं कर्म करायचं, मला तर काही कळतच नाहीये. यावरती मग मात्र अभिजित म्हणतो, नाही नाही, हे सगळं का घडतंय माहितीये का? म्हणजे हे दोघं का वाचतायत? या दोघांच्या मधली अतूट केमिस्ट्री, या दोघांच्या मध्ये अतूट केमिस्ट्री आहे आणि तीच केमिस्ट्री आपण आता घालवून टाकायची आहे. ती केमिस्ट्री दोघांच्या मध्ये तुटली की ह्या दोघांचा अंत नक्की होणार. तोपर्यंत इकडे आता भूमी आकाशला सांगत असते, आकाश, राहून राहून मला असं वाटतंय की ही आग न कुणीतरी लावलेली आहे. आकाश म्हणतो, भूमी, तुला असं का वाटतंय? यावरती भूमी म्हणते, माहित नाही आकाश, पण ना आग लागायची असती तर ती एकाच बाजूने लागली असती ना. चुकून लागणारी आग ही एका बाजूने असती, पण मुद्दाम लावणारी आग ही चार बाजूने पसरू शकते ना. त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये कुणीतरी हे मुद्दाम केलंय. यावरती आकाश म्हणतो, तू काळजी करू नको, ज्याने कुणी हे सगळं केलंय ना तो गुन्हेगार कोण आहे याला मी नक्की शोधून काढणार. भूमी, तू बिलकुल काळजी करू नको, असं म्हणत आकाश भूमीला निश्चिंत राहायला सांगत असतो आणि मी तुझा गुन्हेगाराला शोधून काढणार हे सुद्धा सांगत असतो.